एखादा व्यक्ती जेव्हा आपल्यावर अन्याय होतो याची जाणीव करून देतो तेव्हा आंदोलनासारखे प्रकार घडतात. सध्या वेगवेगळ्या देशात आंदोलन होतंय, सरकारच्या विरोधात होताना आपण बघतोय. मग आता नेपाळ, फ्रान्स, इंडोनेशिया या देशानंतर Philippines ची राजधानी Manila येथे रविवारी आंदोलन झालं. खबरदारी म्हणून या ठिकाणी सुरक्षा दलाचे हजारो जवान, पोलीस दल तैनात होते. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. मात्र आंदोलन का झालं होतं सांगते. खरं तर पूर नियंत्रण प्रकल्पाचा जो पैसा होता त्याच्या माध्यमातून जो पैसा आलाय तो संगनमतानं अधिकारी, आमदार, खासदार, सरकारी अधिकारी यांनी तो निधी लाटलाय. या निधीतूनच ते दुसऱ्या देशात जाऊन मौज करतायत, मोठ्या मोठ्या गाडीतून फिरतायत आणि अशा व्यवस्थेवर आमची चीड आहे असे तिथले लोक म्हणतायत आणि म्हणूनच ते रस्त्यावर सरकारच्या विरोधात आंदोलनासाठी उतरलेत. आमच्या कराचा पैसा आणि निधी आणि आम्ही या सगळ्यामुळे भविष्य गमावतोय, आम्ही गरिबीत दिवस काढतोय आणि व्यवस्था मात्र, व्यवस्थेतील लोक मात्र मौज मस्ती करतायत असा आरोप आंदोलक करतायत. त्यामुळे आता हे आंदोलन मोठं तीव्र होईल का, मोठ्या प्रमाणात होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे.